लाडक्या बहिणींसाठी शासनाकडून नवीन महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर आता फेब्रुवारी हप्त्याचा महिलांना उशिरा मिळणार आहे, कारण की यासोबत कारण देखील समोर आलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्यात मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झालेली असताना विधानसभा निवडणुकीनंतर या ठिकाणी चांगले लाभ झालेले नाहीत. तर निकषात बसत नसतानाही लाभ घेणाऱ्या महिलांना योजनेतून बाहेर काढण्याचे काम सरकारने सुरू केले. आतापर्यंत राज्यातील 5 लाखहून अधिक महिला या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे. अपात्र महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचे बाबत सरकारकडून पाहणी करण्यात आली होती. अपात्र महिला पडताळणी पूर्ण होईपर्यंत आता महिलांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. तर फेब्रुवारीच्या महिन्यातील हप्ता दिला जाणार नसल्याचं बोललं जात आहे. आता आदिती तटकरे यांनी देखील माहिती दिलेली आहे. तर काय माहिती आहे आपण बघूया. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यातील आपल्यासाठी काहीशी वाट पाहावी लागू शकते. दरम्यान महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांनी कशाची माहिती देत किती महिला अपात्र देखील सांगितलं होतं. तर तसंच 28 जून 2024 ते 3 जुलै 2024 निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये आपत्ती ठरणाऱ्या महिला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत वगळण्यात आलेल्या महिला. तर आता या ठिकाणी जर पाहायला गेलं, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, तसेच 65 वर्षापेक्षा जास्त असलेल्या महिला अशा 1,10,000 कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी गाडी, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या शुभेच्छांना या महिलांना या योजनेतून मागे घेणाऱ्या महिला 1 लाख स्वइच्छेने 60,000 असे एकूण 5 लाख महिला या ठिकाणी आपल्या अपात्र ठरत आहे. तर महाराष्ट्र शासन या ठिकाणी कटिबद्ध आहे, पात्र महिलांना लाभ मिळेल असा देखील सांगण्यात येत आहे. या ठिकाणच्या महिलांना आणि या कारणामुळे हप्ता जो आहे कदाचित उशिरा मिळू शकतो असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, चिंता करण्याची गरज नाही. येत्या काही 4 ते 5 दिवसात तुमच्या खात्यात तुमची जे काही रक्कम असेल लाडकी बहीण योजनेची ही लवकरात लवकर मिळणार आहे. आता अजित पवार काय म्हणाले ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अजित पवार यांनी सडेतोड भाष्य केले आहे. तसेच महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आमचाही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही प्रयत्न करत राहू. लाडकी बहीण योजनावरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असल्याचं सांगितलं जात आहे, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत असे अजित पवार यांनी म्हटले आहे. आज जालना जिल्ह्यातील परतूरमधील माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केला, त्यावेळी ते बोलत होते. अजित पवार म्हणाले की लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांनी काय म्हणाले ते चेक करूया, ते बघूया. कालच मी 3500 कोटी रुपयांची चेकवर सही केली. येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे या वक्तव्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की 1 रुपयात पीक विमा दिला, मात्र त्याचे गैरप्रकार किती आले, किती केले, गायरान जमीन, शासकीय जमीन यावर पीक विमा काढण्यात आलेला आहे, कुठे फेडणार हे पाप, योजनेचा योग्य फायदा घेतला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही बेरजेचे राजकारण करतोय. हा शिवशाही आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तीच परंपरा आपल्याला टिकवायची आहे.
जातीय सलोखा टिकला पाहिजे यासाठी आपण काम केले पाहिजे असेही त्यांनी म्हटले आहे. दरम्यान आम्ही यापुढे स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिकार देणार आहोत, जो सामाजिक बांधिलकी जपून काम करतोय अशा होतकरू तरुणांना जिल्हा परिषद नगर परिषद संधी द्या असे अजित पवार देखील म्हणाले. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. यानंतर सध्या फेब्रुवारी महिना सुरू आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 20 तारखेच्या आसपास लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान याबाबत सरकारने अधिकृतपणे तारीख जाहीर केलेली नाही, पण दरम्यान या योजनेची छाननी सुरू आहे. छाननी दरम्यान अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींना या योजनेतून बाद केले जात आहे. या लेखामध्ये आपण कोणत्याही लाडक्या बहिणीचे अपात्र झाले आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत आणि कशा पद्धतीने झालेल्या आहेत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आल्यानंतर सरकारने कठोर पाऊल उचलले आहे. खोटी कागदपत्रे आणि चुकीची माहिती सादर करून या योजनेचा लाभ घेतला आहे. अशा लाभार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी दिले आहेत. अशातच राज्य महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक ट्विट करून लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची माहिती शेअर केली आहे. काय म्हणाले आदिती तटकरे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करायचा नाही. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या तारखेला आपले पैसे फेब्रुवारीमध्ये जमा होणार आहे आणि कोणत्या महिला पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, आदिती तटकरे काय म्हणाल्या, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू केली आहे. योजनेअंतर्गत अनेक महिला लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. त्याचबरोबर अनेक अपात्र महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे आणि या योजनेतून स्वतःहून नाव वगळण्यासाठी अर्ज देखील केले आहेत. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे देखील आहे, ते चेक करूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी असते किंवा असणाऱ्या महिलांची संख्या 2,30,000 एवढी आहे. तर वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या 1,10,000 एवढी आहे. कुटुंबाच्या सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन असलेल्या व नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असल्याची संख्या 1,60,000 एवढी आहे. अशा प्रकारे एकूण 5 लाख महिला योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. या सर्व अपात्र महिलांना यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही रुपया दिला जाणार नाही. महिलांनो, ही गोष्ट समजून घ्या. आता हे ज्या महिला आहेत 5 लाख आणि फेब्रुवारीमध्ये बऱ्याचशा महिला आणखीन अपात्र ठरण्यात येणार आहेत, तर सगळ्यांनी याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून या महिलांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी अपात्ररित्या हा फॉर्म भरलेला आहे, या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्वच अपात्र महिलांवर गुन्हे देखील दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर त्याचबरोबर आदिती तटकरे पुढे काय म्हणाले ते बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेला लाभ कोणत्याही महिलाकडून परत घेतला जाणार नाही. ही सर्वात मोठी बातमी महिलांना लक्षात घ्या.
ज्या महिला अपात्र ठरल्या त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे अशा कुठल्याही महिलाकडून एक रुपयासुद्धा पुन्हा वापस घेणार नाही, असं सुद्धा आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. त्याचबरोबर कल्याणकारी राज्याची कल्पना घेऊन लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा केलेला निधी परत वापस घेणे उचित ठरणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. तर पुढे बघूया. म्हणून कोणत्याही लाभार्थ्याकडून आत्तापर्यंत दिलेला निधी वापस घेतला जाणार नाही याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी, असं सुद्धा आदिती तटकरे यांनी म्हणाले. तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार हे सुद्धा आपण जाणून घेऊया. राज्याच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती मोठ्या नेत्यांनी प्रचार केला होता, म्हणजेच महायुतीच्या मोठ्या नेत्यांनी असा प्रचार केला होता की तुम्हाला येत्या काही दिवसात 2100 रुपये, 1500हून 2100 रुपये मिळणार असं सुद्धा काही नेत्यांनी सांगितलं होतं. त्याऐवजी आता 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये देऊ असे आश्वासनसुद्धा दिले होते. निधीत वाढ करू असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतरही लाडक्या बहिणींना अजून 2100 रुपयेचा एकही हप्ता मिळाला नाही. त्यामुळे महायुतीने दिलेले वचन कधी पूर्ण होणार याकडे सर्व राज्यातील महिलांचे लक्ष लागलेले आहे. अनेक वेळा महायुतीच्या मोठ्या नेत्यांना याबाबत प्रश्न देखील विचारण्यात आले. त्यावेळी मिळालेल्या उत्तरातून असे स्पष्ट होत आहे की अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. ही सर्व बातमी आणि अपडेट पाहून असं समजण्यात येत आहे, लाडक्या बहिणींनो लक्ष द्या की तुम्हाला 2100 रुपये येत्या काही दिवसात म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला 2100 म्हणजे एप्रिलमध्येच 2100 रुपये तुम्हाला एप्रिलमध्ये मिळणार आहे. महिलांनो चिंता करण्याची गरज नाही. आणि येत्या 4 ते 5 दिवसात तुम्हाला जी काही रक्कम आहे 1500 रुपये ती तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. फेब्रुवारीच्या महिन्याची रक्कम तुम्हाला तारीख जाहीर झाल्यानंतरच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण अजित पवार यांनी असं म्हटलं आहे की येत्या 7 ते 8 दिवसात तुमच्या खात्यात तुमची जी काही रक्कम असेल 1500 रुपये ती जमा होणार आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला सर्वात अगोदर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलचं नाव आहे अपडेट कॉर्नर, याला जाऊन सर्वात अगोदर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.